नमस्कार मंडळी, कसे असास? बरे असास मा? आज आपल्या बाप्पाचा दुसरा दिवस हा. तर मी आणि माझा भाऊ मिळून पूजा करतो. सकाळीच कसं वातावरण जरा मंगलमय वाटतं ना, गणपती घरात इले की. फुला जास्वंदीची ठेवताय घरच्या देवाक, गणपती बाप्पाकने. आड्यावर यंदा काय झालं ना, जास्वंदीची फुलं कमी फुलली आहेत. पाऊस आहे भरमसाठ पडता. गणपती बाप्पाक कोण सांगता जरा पाऊस थोडं कमी होऊन देत, म्हणजे आमका जरा ना रात्री भजना बिजनाक जाऊक बरा गावता सुक्या सडसडीत जागेतसून. पण जास्त पाऊस असल्यामुळे काय झालं, आड्यात जरा जास्वंदीची फुलं पण कमी फुलली आहेत. दरवर्षी खूप फुलतात पण यंदा कमी पडल्यात. देवाच्या नैवेद्याची पण तयारी झाली आहे, तुमका दाखवते नैवेद्य पण काय काय असा. हे बघा, पाच केळीच्या पाण्यामध्ये नैवेद्य वाढलो. नैवेद्याची बाप्पाची सुरुवात झाली आहे. तर काय असा हे ती भजी अस खीर बनवली आहे, मिरची भजी येतात ही, कोबीची भाजी, भजी आपल्या घरच्या मिरच्यांची असत आड्यातल्या, आणि व्हायता आळूचा फतफता. आता नैवेद्य लावून झाला, देवाक दाखवूया पाणी बिणी सोडून झाला. देवाक एक नैवेद्य दाखवलं. आता जेवूक सुरुवात केल्याने आहे माझा भाऊ असा ती बारकी त्याची, आणि तो इल्लो आमचो मुंबईचो दादा, सुट्टी मारून इलो, सुट्टी गावात नव्हती तरी इलो. गणपतीसाठी मालवणी आणि कोकणी माणूस खयव असतात कोकणातलो ना, जगाच्या कोपऱ्यात तो घराकडे येता आणि बाप्पा त्याका घेऊन येता. हय आता आमच्या अजून एक पाहुणे इले आहेत, माझी बहीण इली आहे, त्याची दोन्ही पोरं. हय तर बक्षीस गावला हे का आमच्या बिट्टूक, तिच्या बाप्पान दिल्यान धोतर बितर नेसवल्यान गणपतीक म्हणून स्पेशल कॉस्ट्युम डिझायनरचो अवॉर्ड. हय आम्ही भटजीच्या घरात, मी तुमका सांगलेलं ना, तर आमच्या भटजींच्या घरात इलो भजनासाठी. हे सगळे आपल्या गावचे मंडळी, हे आमचे भजने मंडळाचे सगळे सदस्य, आम्ही सेटअप केलो. हे आपले काका सगळ्यांचं तोंडगोड करतात प्रसाद देऊन देऊन. आता पुढे भजनाची सुरुवात आम्ही तुमका दाखवतो. बघा, आमचं खूप जुन्या भजन हा, खूप अगदी जुन्या पिढीपासून संतावळी प्रकारचा. ही सगळी मुलं जी असतात ती सगळी चांगल्या चांगल्या कंपनीत कामाक, पण गावाक गणपतीसाठी नक्की वेळेत वेळेत काढून येतात.
हे पावले माता बघा तुम्ही. आरती वगैरे झाली. आज आमच्याकडे मिसळीचा प्रोग्राम आहे. भजनानंतर वाडीत कॉम सगळ्यांकडे काय ना काय काय ना काहीतरी असतं नवीन. तर आज दुसऱ्या दिवशी आपण मिसळ बनवलं भजन करण्यासाठी. हे आमचा मुंबईचा दादा भजन वळ उस.